भेसळयुक्त वस्तूवर नियंत्रणासाठी ग्राहक जागरूकता आवश्यक. ग्राहक जागरूकतेवर कुरणी येथे प्रांत ग्राहक संरक्षण समितीचा कार्यक्रम. वस्तू खरेदीपूर्वी एमआरपी, एक्सपायरी तपासण्याचा सल्ला. प्रत्येक ग्राहकाने वस्तू खरेदी करताना जागरूक असलेच पाहिजे. भेसळयुक्त वस्तू आणि फसवणुकीला आळा घालण्यासाठी एमआरपी, एक्सपायरी तपासूनच वस्तू खरेदी केली पाहिजे, असे प्रतिपादन प्रांत ग्राहक संरक्षण समिती चंदगडचे जिल्हा कार्याध्यक्ष राजेंद्र किरमटे यांनी केले. विद्यामंदिर कुरणी येथे आयोजित शालेय साहित्य वाटप आणि ग्राहक जागरूकता कार्यक्रमात अध्यक्षस्थानावरून ते बोलत होते. सुरुवातीला मुख्याध्यापक प्रवीण साळुंखे यांनी प्रास्ताविक करत उपस्थितांचे स्वागत केले आणि कार्यक्रमाची रूपरेषा स्पष्ट केली. यावेळी किरमटे म्हणाले, प्रांत ग्राहक संरक्षण समितीने समाजातील ग्राहकांची फसवणूक रोखण्यासाठी अनेक उपक्रम हाती घेतले आहेत. फसवणुकीस बळी पडल्यास ग्राहकांनी तक्रार समितीकडे नोंदवावी. यामुळे व्यापारातील अनुचित प्रकारावर नियंत्रण ठेवता येईल. कार्यक्रमात विद्यार्थ्यांना प्रांत ग्राहक संरक्षण समितीच्या वतीने शालेय साहित्य वाटप करण्यात आले. कार्यक्रमाच्या मान्यवरांमध्ये सरपंच संतोष मोरे, पोलीस पाटील राजाराम कांबळे, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष अर्जुन पाटील, माजी अध्यक्ष चंद्रकांत पाटील, उपाध्यक्ष सुनील कांबळे तसेच ग्रामपंचायत सदस्य अनंत केरकर, प्रल्हाद पाटील यांचा समावेश होता. शिक्षक संतोष जंगले आणि जान्हवी सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रम यशस्वी झाला. कार्यक्रमाचे आभार शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष अर्जुन पाटील यांनी मानले. यावेळी उपस्थित विद्यार्थी, ग्रामस्थ आणि शिक्षकांनी ग्राहक जागरूकतेचा संदेश समजून घेतला आणि भविष्यात ग्राहक म्हणून सजग राहण्याचे वचन दिले.